तर दाजी बसले तर तुमचं बाहेर. हो का, आता दिवाळी झाली, आज काय रांगोळी फिंगोळी काढली नाही भावा बहिणी म्हणून. दाजी बसले तो का तिकडं, कुठं बसले गड्या दिसत नाही, आडमार्गी. हा दिसलं दिसलं. लय लांब कान्या कोपऱ्यात शिरून बसत्यात ती झुराळावानी मुंगीवानी,
इकडे ना
म्हणजे दिसलं नाही पाहिजे असं करतय दाजी तुमचं. तो का आला परत फोन.
उचलून म्हणाव थोडस. अगं ह्याच्यावर लाव.
यंदा काय दिवाळी आली पण थंड काय जाणवली नाही भावा बहिणीनं, अजून थंड नाही, थंड पडलीच नाही अजून. हा का बरं असं? दिवाळीच्या पहिल्या आंघोळीलाच थंड कडकड कडकड कड पडती, पण यंदा पाऊसच चाललाय, पाऊसच चाललाय, पावसाचच मन भरना, पावसालाच माणसांना सोडून जाऊ. हो का, भाजी आली पण दाजी घेऊन नाही आली.
काय मग फोनच नाही लावला बरं का येताना मी. चला म्हणलं पाऊस पाणी नाही आपलं, लवकरात लवकर पळा घरी, नाही तर पावसात यायला आळस येतो.
म्हणजे दाजी आली पण भाजी घेऊन नाही आली असं म्हणायचं होतं नाही का मला? हा चुकलं काय ना.
अरे ते पावसा पाण्यामुळं आलो मी, नाहीतर म्हणलं तरी तिकडून आभाळ दिसायचं, म्हणलं गाठलं पिटलं पावसानं तर काय करायचं.
पाऊसच काल बी आला होता रपा रपा रपा. आणि दाजीचं काय, दाजीने काय कामावर असल्यावर नसल टाकला येडीव बर का, पण टाकला तर टाकत्याला दाजी. आता मी सकाळपासून नव्हता टाकला येडीव, मी तरी कुठं टाकलं तर
आता काय होतं माहिती आहे का, कामाला एकदा सुरुवात झाली ना मग तिथं टायमिंग मिळत नाही. काल बी असंच झालं, ते गेट बनवायच्या नादात पार इकडं एक दीड वाजली,
बघा आज गे गेटने फरक पडला भावा बहिणीने. बघितलं गेट कसलं केलंय, नाद खोळा. हो दाजीने केलंय, कारागीर दाजी. हे काय
दीड वाजली इथंच, आणि मग कामाला पळायची गाय गडबड, काय मग व्हिडिओ बी नाही काय नाही काय नाही, असं होतं धावपळ.
ह्याची तार काढून टाकली का काय त्याला, या नारळाच्या झाडांची?
हा मग काय
मग ती गज का नाहीत काढलं?
काय आता टायमिंग आहे का, बघू उद्याच्याला काढू.
अहो ती कवा काढा, पण मी म्हणते की जाळी संग वडलं नाही तर तुम्ही, असं माझं म्हणणं.
आपण आता गाय गडबड कामाची टायमिंग झाला म्हणल्यानंतर कसं काय बा- मग इथंच बसायचं का तासभर त्याला पण आम्ही
बर स्टॉप, विषय कट. कारण कामात होतं दाजी त्याच्यामुळं काढलं नाही.
काढू उद्याच्याला सकाळच्या परी.
ती झाड काय झालं, ती लय झाड भारी व नारळाचं आलं होतं, खाऊन खाऊन व घेतलं, काय सांगायचंय
येते त्याला नवीन पानं परत जाते ना ती पानं, होय ती काय पानं राहत असतात का?
काय माहिती काय होतंय आता.
दुसरी पानं येतात ना त्याला नवीन,
ती कोंबार येईल ना, कोंबार हे झालं काय मुंग्या आहेत त्या का काय इथं
मग असते ना मग या.
मुंग्या आहेत त्या. तर दाजी येताना काय खायला प्यायला काय घेऊन नाही आलं. म्हणलं होतं आणत्याला कोंबडीच्या टांगड्या, पण कशाच्या टांगड्या आणि फिंगड्या. आज रविवार होता व भावा बहिणीनो,
बरोबर मंगळवारी येतो येणार.
मंगळवारी दाजीचा पगार फिगार होईल.
हम्म.
हा दोन तीन दिवसाचा आपला तेवढाच काय का व्हायना तेवढाच.
हम्म होईल ना. काय गं आहे ना आपलं.
परपंचाला हातभार व दुसरं काय नाही. परपंचा परपंचा वाईट पहिल्यांदा माहिती असतं तर बळ लगीन करणाराने करू नाही आणि परपंचाच्या नादाला लागू नाही. किती करा परपंचाला कमी आहे. आणि जीवनात संघर्ष तर भरपूर असा करावा लागतो, संघर्ष दिसत नाही कोणाला.
काय त्या दिवाळीच्या सुट्टीमुळे लिंक तुटली कांद्याची, तर अं, आवक अं, आता हे पावसा पाण्यामुळे आवक येईना कुठं काय व्हायना.
कांदा आलं नाही तो वाटतं आहे का?
त्यात बरं झालं रेट तरी वाढल्यात. आता उद्या वीस बावीस रुपये रेट झालं कांद्याला.
वाढलं का? चांगलं वाढलं.
हम्म. त्याच्यामुळे उद्याच्या निलावाला परवा निलावाला चांगली आवक येईन असं वाटतंय. दोन निलावा तर गेले पहिले आपले रोजंदारीतच खुश झाला दाजी. मुक्त काय नाही.
अहो काय का व्हायना, रोजंदारी का व्हायना, लेकरा बाळांच्या आता शाळा भरल्यावर परत त्या मोठ्या पुरीचा पास काढावा लागल भाऊ बहिणींनो.
हम्म.
शाळा तरी काय सुखाची आहे का? काय सांगायचं तुम्हाला, मरणाचा त्याला बी खर्च आणि महागाईची दुनिया. या महागाईच म्हणजे सगळं महाग आहे ना, महागाई लय आहे. मग वैताग येतो. दाजी तर वाळून वाळून गेला विचाराने, काय सांगायचं.
तर काय हाय तोपर्यंत नशिबात तर तोपर्यंत करावंच लागेल काम.
हाय आता लेकरांना कामा धंद्याला लावतात.
हम्म?
पण ती काय झालं भाऊ बहिणींनो, आता परिस्थितीच्या मानाने नाही शिकणं पण झालं, पण थोडंफार शिक्षण वगैरे काय असं चांगलं झालं ना तर माणूस चांगल्या नोकरीला लागतं, चार पैसे चांगलं मिळतात.
हम्म.
आता शाळा नाही शिकल्यावर ही कामं तर करावीच लागणार आपल्याला, अशी कामं, बराबर का नाही? हम्म
मग आता काय आहे, सगळ्याच सगळ्याच्याच नशिबात नोकरी नसती आहे का नाही? मग ही अशी कामं कोणी करायची? मग सगळ्यांनी नोकरीला लागायची माझी
बघा दाजीचा विचार वेगळा आहे, तर दाजीचा विचार फास्ट आहे हा भाऊ बहिणींनो.
शे
हा
अशी कामं कोणी करायची? सगळ्यांनी साहेबाच्या नोकरीला बसल्यावर खुर्चीवर बसल्यावर. हं?
दाजीचं डोकं म्हणजे फास्ट आहे. सगळ्यांनी जर नोकरीला लागलं तर अशी काम कोणी करायची?
आता
दाजीच्या प्रश्नाचं उत्तर आलं पाहिजे कमेंट मध्ये.
आणि त्याच्यात मग सगळ्याचं डोकं चलन असं काय शाळेत आहे का काय तसं?
हा
आता दाजीचं नाही डोकं चाललं मग करावं लागतंय का? मग आपण काय त्याला काय नाही म्हणलोय का? माघार घेतली का अशी कामं करायला? होय. हा आहे आपल्या नशिबात आलंय म्हणल्यावर करतोयच ना आपण काम.
बंद बोलायचं बंद. दाजीचं म्हणणं आहे की नशिबात आलंय म्हणल्यावर <laughs> करतोय काम.
हा त्याला कुठं आपण पाठ फिरवले कामाला.
अहो आता मी बोलती तुम्ही ऐका, नशीब घडवायचं आपल्या हातात असत.
हम्म. सगळं ठीक आहे, पण आता आपलं डोकं नाही चालत.
हा
मी म्हणलं ना आपलं डोकं नाही चालत म्हणलं नंतर बाबा शेजा ही काम
आणि असं बी म्हणायचं नाही डोकं नाही चालत, डोकं सगळ्यांचं चालतं, डोकं सगळ्यांचं चालतं. सगळ्याच्या डोक्यात किती सव्वा किलो का काय मेंदू आहे तेवढाच आहे सगळ्याच्या डोक्यात. किती सव्वा किलो का काय?
काय असून दे
तेवढा मेंदू आहे. <laughs> असं मी ऐकलंय सव्वा किलो का काय आहे. काय का असा ना मेंदू केवढा छटाक बरं असू नाही तर अर्धा किलो असू नाही तर सव्वा किलो असू द्या, पण सगळ्याच्या डोक्यात सारखाच मेंदू आहे. बरोबर ना?
हम्म.
कुणाच्या डोक्यात कमी जास्त कमी जास्त भरलेलं नाही, बरोबर का?
मग काय.
हा मग चलायला काय आपल्याला काय त्याला काय पेट्रोल टाकून पळवायचं होतं काय डोक्याला?
हम्म. झालं का म्हणजे आता परत तुझं तीच म्हणणं आलं का की डोकं चालवाय पाहिजे. नाही तर मी सांगतोय आपलं डोकं नाही चालत बाबा म्हणून आपलं चला करतोय, याला काय नाही म्हणलोय का मी? होय काय का ना पण करतोय ना परपंचासाठी कामधंदा. असं काय निवड इकडे तिकडे बोंबलत नाही ना इकडं, नाही डोकं चालत म्हणून
बोंबलत हिंडणाऱ्याला भाकरी भेटत नाही त्या घरी.
नका काय मग आता मी काय.
बोंबलत हिंड हिंडल्यावर कोणी हे करत नाही. तर दिवाळी एकदम बऱ्याच बहिणींनी विचारलं, भाऊ बहिणींनी दिवाळी कशी गेली पूनमताई, दिवाळी कशी गेली. आता दाजीला तिसरा दिवाळी कशी गेली.
चांगली गेली मग आता परफेक्ट
उड्या मार मारू उड्या मार मारू दाजी फटाकड्या वाजवल्यात लई.
परफेक्ट गेली, चांगली गेली दिवाळी. आपलं कसं आहे, आपलं कुठं देवाने चा वाईट केलंय का? चांगलंच आहे ना आपलं सगळं. नाही म्हणावं नाही माणसाचं चांगलं असून नाही म्हणायचं नाही आपल्याला भावानं म्हणजे कसल्याच गोष्टीचं
कष्ट करतोय, दुःखी मिळवतोय, सुखी खातोय दोन घास, त्यातच समाधान आहे.
सगळं आहे, काय
अजून काय पाहिजे? होय, दुःखी मिळवून सुखी घास तुकडा खाणं त्यातच सगळं आलं.
सगळं आहे आपल्याला, बाकी काहीच नाही असं नाही, काय नाही आपल्याकडे सगळं आहे.
हा आता निवांत दाजी हो का आरामशीर कामावणे आलाय, निवांत बसलाय. आता बऱ्याच बहिणींचा आपलं भावा बहिणींचं म्हणणं असेल की माझा सासर सासरवस आहे का काय दाजीला.
नाही मग सर्वच काय काय तेव्हा
हा नाही म्हणते दाजी काचात आहे पूनमताईच्या,
कशाचं काचत आणि कशाचं काय आलंय.
असा चिमटा लावलाय खात्रीवाणी म्या तुम्हाला. होय साक्षीदार आहे तर होय हाय वय काचात
नाही नाही.
साक्षी आहेत ना बसलेले आमच्या शेजारची.
नाही का कशाचे मनावर राज माणसं राज्य आहे.
हा
हम्म.
दाजीच्या मनाचं राज्य आहे का नाही?
हम्म.
हम्म.
तरी बी भावा बहिणीला वाटतं की दाजी दाजी दिसत गरीब म्हणून काचात असल्यावानी दिसत. हा ती काय बी म्हणा, एका एकाचा म्हणजे चेहरा बघितला तरी माणसाला रडू येईल, एका एकाचा चेहरा बघितला तरी माणसाला राग येईल, असं असतंय बघा चेहरा असत्यात. एका एकाचा चेहरा बघितलं की माणसाला उदासच वाटल, माया येईल, दया येईल. आणि एका एकाच ती चुकी नसली त्या माणसाचे तोंड जरी बघितलं तरी त्याचा राग येईल. तसं माझं काम आहे, माझा राग येत असेल भावा बहिणीला काय काय.
हा, आणि दाजीला बघितलं की माया येत असेल काय का.
मग आता दाजी काम करते दिवसभर.
आणि दाजी काम करते, मी काय करते, गोट्या खेळायला जाते काय, कुया खेळायला
मग तुला कोण काय म्हणलंय का? म्हणलंय कोण?
नाही. पण मी भाऊ बहिणीनं दिवसभर हो का आता टीव्ही बघत होती निवांत. आता टीव्ही बघून आताशी उठली, बाहेर आली घरातून. ती बी नवरा तुमचा दाजी आलं इथं तवा बसली येऊन. आता दिवसभर काय मस्त टीव्ही बघितली, आराम केला, आराम के साथ जीवन जगायचं. काय तर मग लय झालं काम काम आणि कष्ट कष्ट, बास आता. होय, नवऱ्याला सांगितलंय आता मी काम करणार नाही का नाही सांगितलं?
हम्म सांगितलंय ना.
मग तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर? तुम्ही काय म्हणला मला मग?
कोण मी?
हा,
मी का करू काय म्हणतो?
तुम्ही म्हणला ना मग करू नको मी हाय ना, असं काहीतरी बोललाच असाल ना.
हा अरे मग नको ना करू काम तू, असं झोपून राहा.
हा हाय का, बघ बघा. हा, दाजी लोड देत नाही अलीकडे अलीकडे, मी बी लोड घेत नाही भाऊ बहिणी.
आता कावा तुला सकाळच्या पारी उठवले का काय कर ते कर, कुठं काय कामाला जायची गरज असली तरी नाही.
नाही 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 नाही, दाजीने अलीकडे अलीकडे तुमच्या पूनम ताईला त्रास द्यायचं.
आता दि दिवसभर बाबा आता सात आठ दिवस सुट्टी होती, घरातली ही घरची कामं चालू होती. केव्हा तुला म्हणलंय का की ये आणि मला करू लाग काम म्हणून?
हा हा,
मग नाही.
त्याच्यामुळं मी बी आता लोड घेत नाही जास्त. बास आता जरा स्टॉप घेतलाय, आराम करायचा आता <laughs> बास, आराम के साथ जीवन जगायचं आता. काय म्हणायचंय?
हम्म
हा, तर चला दाजी संग जरा गप्पा मारते. कसं गेलं काम, किती कमविलं नोटा विचारू द्या दाजीला.
एवढं मोठं पोतभर कमी आता ते पोत काय येईना त्याच्यामुळं काय
<laughs> किती नोटा घेऊन आलं. अव ती काय झालं भावा बहिणीनं, दिवाळी आली व ती माणसाची म्हण आहे असल्यावर दिवाळी नसल्यावर शिमगा. दिवाळी होऊन गेली की माणसाची तारांबळ झाली असं समजायचं. मग माणूस तेला मिठाला सुद्धा माग होणार, अशी गंमत असते दिवाळी होऊन गेलं.
काय नाही माहिती का, पोतभर कमी तसं काय ती गाड्याला दाव आणायला बांधून फिरून आणावं लागेल.
<laughs> दोन पोते घेऊन
ती एकतर गाडीला टायर पुढे गेलेला आहे ना, खड्ड खड्ड पोत
त्याच्यामुळं खड्या खोट्यात नो बंड पेंडल उडून पडतील म्हणून दाजीने आणलं नाही पोत बांधून.
पडले आणलं नाही तर त्याला नीटनाटकं बांधूनच आणावं लागेल.
हा, आणि त्याच्यात संध्याकाळचा टाइम, मग पोत घेऊन यायचं म्हणल्यावर जरा रिस्कीचं काम असतंय ना.
आणि रिक्षाचंच काम आहे ना, रस्त्याने कोणी आडलं फिरवलं तर काय करायचं?
हा, त्याच्यामुळं इवाईन बोलवायचं, डायरेक्ट इवाईन येऊन इथं थांबल.
उतरण
हा, म्हणजे पोतभर दाजीने काल जाऊन नोटा कमीवले तर. हा, पोतभर बघा मग तुमच्या पूनम ताईला पडल का काय कमी? हा,
मग
सोन्याची माडी बांधणार आहे आता मी, सोन्याची साताळाची.
हम्म
हा, करायचं ना काम चालू मग पाया हिऱ्याचा घ्यावा लागल.
हम्म. मग काय.
<laughs> वर्ण सोन्याची पिवळी दिसली पाहिजे. कलर पिवळा देऊ आपण, आतून शिमिटच लावू, म्हणजे सोन्याची सात ताळाची माडी. हा
हम्म.
जरा बोला दोन शब्द, बाय करा. टांगड्या कवा घेऊन येतोय ते सांगा. म्हणजे भावा बहिणीला टांगड्या खाताना इडे दाखवाय मला. दाजी आहे का ह्याचा पक्का? काय म्हणतात त्या, काय म्हणतात, वाद आहे का पक्का?
बघू आणि पगार झाले आणू ना.
कोंबडीच्या टांगड्या भावा बहिणींचं लय म्हणणं आहे की पूनमताई कोंबडीच्या टांगड्या खाताना व्हिडिओ दाखवा. कारण की मी का टांगड्या खाताना दिसली की बहिणी काय करते त्या, जाते त्या मिस्टरांना घेऊन त्यांच्या टांगड्या घेऊन येते त्या. अशा मला कमेंट आल्या होत्या.
असं आहे ना, मग आवडून घेऊन.
हा, तोंडाला पाणी सुटतं म्हणतात तुम्ही टांगड्या खाताना दिसल्यावर. तसं माझं खाणंच जरा डेंजर आहे व भाऊ बहिणीनं, म्हणून होत असेल तसं. हा तरी आता जरा काय झालंय माहितीये का, जेवण ही व्यवस्थित जात नाही म्हणून मी व्हिडिओ टाकत नाही जेवणाचं. पण बनवीन, नक्कीच बनवीन जेवणाचं व्हिडिओ. बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे पूनमताई जेवणाचं व्हिडिओ टाका, पण बनवू आता. दिवाळी खाऊन खाऊन माणसाला कटाळा आला असेल बाया, आता मात्र खाटखुट खायचं ध्यान होत असेल सगळ्याला. होय,
हम्म.
मला नाही होत पण खाटखुट खायचं ध्यान. मला सवय लावायची, मला आहे ना माझी हड्डी कमजोर झाली.